सकाळचे साडेसहा वाजलेले आहेत. मंदिरात जागा नाही मिळाली, तर असं बंगलोच असते. तर तर काही असतात ना परिक्रमावासी, तर त्यांना त्यांनी स्वतःच्या घरामध्येच विश्रांतीसाठी जागा देतात वरच्या हॉलमध्ये. त्यांच्यासाठी वेगळं असं हे असतं, बाथरूम असत, त्यामुळं सोय करतात चांगली. सोय सर्व चांगली, पण चालताना जेव्हा आपण पुढचा आश्रम गाठतो तेव्हा काय वेदना होतात ना त्या आपल्याला माहीत आहेत. खूप त्रास होते. परिक्रमा करणं नर्मदा मैयाची सर्वांच्या भाग्यामध्ये नसतं. एवढे लोक आहेत, अब्जो लोक आहेत, खूप लोक आहेत, पण त्या लोकांमधूनच आम्हाला परिक्रमा करण्याचं जे भाग्य लाभले ना ते खूप मोठं भाग्य आहे. हर नर्मदे हर.